Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
ठिय्या आंदोलन करणाऱ्या तुपकरांना पोलिसांकडून अटक. तुपकरांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल, मध्यरात्री तात्पुरत्या जामिनावर सुटका. बुलढाणा पीक विमासाठी कृषी अधीक्षक यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करणाऱ्या रविकांत तुपकरांना पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली व त्यानंतर मध्यरात्री त्यांना समज देऊन पोलिसांनी तात्पुरत्या जामिनावर सोडले आहे. आम्ही हक्काचा पीक विमा मागतो आहे म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल करता, मग शेतकऱ्यांना पीक विमा न देणाऱ्या व शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल करणार का, असा संतप्त सवाल रविकांत तुपकर यांनी जामीन मिळाल्यावर बोलताना शासनाला केला आहे. तसेच आजपासून पीक विमा जमा करण्याचा शब्द पीक विमा कंपनीने दिला आहे. जर आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा झाला नाही तर पीक विमा कंपनीचे कार्यालय जागेवर ठेवणार नाही, असा गंभीर इशाराही तुपकरांनी दिला आहे.
गेल्या वर्षभरापासून मागच्या वर्षीच्या हक्काच्या पीक विम्यासाठी आम्ही सातत्यानं सगळे शेतकरी आंदोलन करतो आहे. फक्त पीक विमा कंपनी आम्हाला शब्द देते, कृषी विभाग शब्द देतो, परंतु तो पाळत नाही. गेली नऊ महिने झाले या ए I C पीक विमा कंपनीनं बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचे पैसे थकवलेले आहेत. खरीपाचे काही पैसे टाकले, परंतु रब्बीचे पैसे त्यांनी टाकले नाही, म्हणून त्या कंपनीवर कारवाई करा अशी आमची मागणी आहे. आम्ही आंदोलन करून करून वैतागलो, आमचा संयम संपला. म्हणून आज सकाळी मी गादी घेतली, उशी घेतली, बॅग भरली आणि कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात मुक्कामाला गेलो. दिवसभर रात्रीपर्यंत मुक्काम आम्ही तिथेच थांबलो आणि दिवसभर त्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली. परंतु सरकारच्या इशाऱ्यावर बुलढाणा पोलिसांनी आम्हाला जोर जबरदस्तीने एस आर पीचे दंगा काबू पथक आणून जोर जबरदस्तीने अटक केलं. माझ्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याचा नॉन बेलेबल गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला आणि आत्ता रात्री बारा वाजता बुलढाणा पोलिसांनी मला समजपत्र देऊन तात्पुरत्या जामिनावर त्या ठिकाणी माझी मुक्तता केली. परंतु आणि आतमध्ये चर्चा होताना त्यांनी असं सांगितलं की उद्यापासून हे सगळे विम्याचे पैसे पडायला सुरू होतील. मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की उद्या दिवसभरापर्यंत आम्ही थांबू. उद्या दिवसभरात जर का पैसे आले नाही तर उद्या संध्याकाळपासून सबंध बुलढाणा जिल्हा आणि महाराष्ट्रातला शेतकरी गावागावामध्ये कॅन्डल मार्च काढेल, गावागावामध्ये लोक प्रभात फेऱ्या काढतील आणि परवा दिवशीपासून जर झालं नाही मग मात्र एकाही कंपनीचं कार्यालय आम्ही महाराष्ट्रात ठिकाणावर ठेवणार नाही, असा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आता केलेला आहे.
आज दुपारी दीड वाजता आम्हाला अशी माहिती मिळाली की रविकांत तुपकर हे जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय येथे अचानक कुठलीही परवानगी न घेता अचानक कार्यालयामध्ये गेले. सोबत ते त्यांनी गादी उशी हे घेऊन गेले आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना जो कृषी विमा मिळत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतला घेतलेला होता. त्यावरून सदर बाब आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी यांना कळवली व आम्ही स्वतः तेथे रवाना झालो. रवाना झाल्यानंतर संध्याकाळी आठ वाजता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी ढगे साहेब हे पोलीस स्टेशनला आले व त्यांनी सरकारी कामामध्ये व्यत्यय निर्माण केला म्हणून रविकांत तुपकर यांच्याविरुद्ध कलम एकशे बत्तीस बी एन एसद्वारे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.